जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध पाहतोय आणि नवव्या दशकातील नववा समास आपण काल पाहत पाहत 30व्या ओळीपर्यंत येऊन थांबलो. 30वी ओळी पाहिली. मती करिता विशाळ कवळो लागे अंतराळ, पाहता भासे ब्रह्मगोळ कविठ जैसे. आपण जसे आहोत तसे आहोत, विश्वही जसं आहे तसं आहे. हे विश्व आहे हा भास ज्या मीमधून होतो त्या मीला जर समर्पित केलं किंवा त्या मीचं जर विसर्जन झालं स्वतःच्या स्वरूपामध्ये तर कोणताही भास राहत नाही, हे समर्थ सांगत आहेत. 30व्या ओळीत ते म्हणाले की बुद्धीला जर विशाळ केलं तर पूर्ण अंतराळ त्याच्यामध्ये सामावू शकतं. मग अशावेळी हे सगळं ब्रह्मांड एखाद्या कवठाच्या फळा एवढं भासेल. आता त्याच्या पुढे जाऊन समर्थ काय म्हणतायत पहा. वृत्ती त्याहून विशाळ करिता ब्रह्मांड बद्रीफळ, ब्रह्माकार होता केवळ काहीच नाही. आपण विवेके विशाळला मर्यादे वेगळा झाला, मग ब्रह्मगोळ देखिला वटबीज न्याये. कसं आहे, ही गोष्ट उदाहरण देऊनच सांगावी लागते, कारण हा अनुभूतीचा विषय आहे. आपल्याला आपल्या देहबुद्धीतूनच जगण्याची आणि अनुभव घेण्याची सवय आहे. आपला देह नसेल तर आपण नाहीच असा आपला आज मितीला अनुभव आहे. वस्तुस्थिती मात्र अशी आहे की देहाचं अस्तित्व जरी नसलं तरी आपण असतो. निद्रेमध्ये पहा, आपला देह जवळजवळ नसल्यासारखा असतो. आपल्याला आपल्या देहाची स्मृती असत नाही. आपण स्त्री पुरुष, गरीब श्रीमंत, कोणत्या कुळातील, घरात आहोत की रस्त्यावरती आहोत या कशाचंही भान आपल्याला असत नाही. पण तरीही तिथे आपण असतो. सुषुप्तीमध्येही आपण असतो, स्वप्नावस्थेमध्येही आपण असतो. तुर्या उन्मनीचा तर प्रश्नच नाही, त्या अवस्थांमध्येही आपण तिथे असतोच. असं हे आपलं अस्तित्व खरं म्हणजे देहावरती अवलंबून नाही, पण आपल्याला देहाच्या मार्फतच अस्तित्वाचा अनुभव घेण्याची सवय असल्यामुळं आपली बुद्धी देहाला जाऊन चिकटते. आता यातून सुटका होण्यासाठी तिथे लागते सद्गुरूंची अनुग्रह शक्ती. ही जर शक्ती नसेल तर साधक जागृतीमध्येच देहापासून वेगळा होऊ शकत नाही. जागृतीमध्येच बरं का.
आपण ज्याला जागृती समजतो ती खरं म्हणजे फक्त देहापुरती समजतो. आपलं जे अस्तित्व आहे, आपलं जे स्वरूप आहे ते सदा सर्वदा जागृतच आहे. आपलं स्वरूप कदापि निद्रित होत नाही किंवा कदापि मरत नाही. ते जन्मालाच आलेलं नाही तर तिथं मरणाचा प्रश्नच नाही. आपल्याला निद्रा म्हणा, बेशुद्धी म्हणा, सुषुप्ती म्हणा, स्वप्न म्हणा, या अवस्था येतात कारण आपण देहाच्या अंगानं जगतो म्हणून. देहावरतीच आहोत, पण देहापासून आपण कुणीतरी वेगळे आहोत या जाणीवेमध्ये साधक सद्गुरूंच्या अनुग्रहाशिवाय जाऊ शकत नाही. सद्गुरुपदिष्ट साधना हा एकमेव मार्ग आहे या अवस्थेमध्ये जाण्याचा. त्या अवस्थेमध्ये गेल्यानंतर साधकाला असा स्पष्ट अनुभव येतो की आपल्या देहाची जाणीव आपल्याला नाही, आपल्या मनाची जाणीव आपल्याला नाही, आपल्या चित्ताची, आपल्या बुद्धीची, आपल्या अंतःकरणाची, इतकंच काय आपल्या अहंकाराची सुद्धा आपल्याला जाणीव नाही. तरीही आपण आहोत. नुसते आहोत असे नाही, तर सच्चिदानंद स्वरूप आहोत. आता ही ज्याला जाणीव आली त्याच्या दृष्टीनं ब्रह्मांड राहिलं का? ब्रह्म म्हणून वेगळं काही राहिलं का? या अवस्थेमध्ये शिरत गेल्यानंतर कसं कसं होत जातं हेच समर्थांनी इथे सांगितलेलं आहे. वृत्ती त्याहून विशाळ करिता ब्रह्मांड बद्रीफळ. त्याहून म्हणजे बुद्धी जितकी विशाळ केली त्याच्याही पेक्षा वृत्ती विशाळ केली की कवठापेक्षाही छोटा असलेलं बद्रीफळ जसं असावं तसं ब्रह्मांड त्याला भासेल. तो स्वतःच ब्रह्माकार झाला तर मग तिथे वेगळं असं ब्रह्मांड उरलंच नाही. ब्रह्माकार होता केवळ काहीच नाही. आपण विवेके विशाळला मर्यादे वेगळा झाला मग ब्रह्मगोळ देखिला वटबीज न्याये. विवेक हा महत्त्वाचा शब्द इथे आला पहा. आपण विवेके विशाळला, विवेकाचा हात धरूनच सद्गुरुपदिष्ट साधना करावी लागते. मी तेच ब्रह्म आहे हा बोध अंतःकरणामध्ये ठसवावा लागतो, चित्तावरती आरूढ करावा लागतो, वृत्तींवरती आरूढ करावा लागतो. मन त्या बोधामध्ये भिजवावं लागतं आणि मन, चित्त, बुद्धी, अहंकार, अंतःकरण या सगळ्याचा लय त्या बोधामध्ये करावा लागतो. बुद्धी विशाल होणे म्हणजे स्थूल रूपानं डोळ्यांपुढे आणू नका, किंवा वृत्ती विशाळ होणे किंवा विवेके विशाळला याला स्थूल दृष्टीनं पाहून चालणार नाही. विवेके विशाळला याचाच अर्थ विवेक पूर्णपणे मुरला. वृत्ती विशाळ झाली किंवा बुद्धी विशाळ झाली याचाच अर्थ ती उरलीच नाही, इतकी विशाळ झाली.
एक गोष्ट लक्षात घ्या, परिमाण हा जो प्रकार आहे त्याला मर्यादा आहे. अमुक एक गोष्ट छोटी, अमुक एक गोष्ट मोठी, हा सापेक्षवाद आहे. वडाचं झाड मोठं आहे तुळशीच्या झाडापेक्षा, पण वडाच्या झाडापेक्षाही मोठी झाडे असतात आणि त्यापेक्षाही मोठ्या वस्तू असतात. त्यामुळे मोठेपणा आणि लहानपणा हे स्थूलाला लागू आहे. बुद्धी ही सूक्ष्म आहे, त्यामुळे बुद्धी विशाळ होते. याचा अर्थ त्याच्यामध्ये आत्म्याचा प्रकाश किंवा आत्म्याचं प्रतिबिंब पडेल अशा योग्यतेची ती होते. वृत्ती विशाळ होते म्हणजेच वृत्ती भगवन्मय आत्मस्वरूपाकार होते असा त्याचा अर्थ आहे. असं झाल्यानंतर मग अधिकाधिक व्यापक झाला साधक, आणि साधक जितका व्यापक तितका ब्रह्मांडाचा अनुभव सूक्ष्म होत गेला. कवठाच्या फळा एवढं ब्रह्मांड दिसेल तर नंतर बदरी फळा एवढं, तर समर्थ म्हणतायत अगदी वटवृक्षाच्या बी एवढं सूक्ष्म, खसखशीच्या दाण्या एवढं ब्रह्मांड दिसेल. पण यासाठी काय घडावं लागतं? विवेके विशाळला मर्यादे वेगळा झाला हे घडावं लागतं. तू ब्रह्मच आहेस हे सद्गुरूंकडून नुसतं ऐकून किंवा हो मी ब्रह्म आहे असं सद्गुरूंना सांगून आपण ब्रह्मरूप होत नाही. आपला अनुभव आपल्या देह, मन, बुद्धी या कक्षेमध्ये फिरणारा असतो. हा अनुभव पालटून ती प्रत्येक गोष्ट आत्मस्वरूपामध्ये विलीन करावी लागते साधकाला, आणि त्यासाठीच सद्गुरू साधना देतात. मग ध्यानाची देतील किंवा नामस्मरणाची देतील, पण त्या साधनेमध्ये साधकालाही प्रत्यक्ष अनुभूती येते की आपल्या देह, मन, बुद्धी, चित्त इत्यादी गोष्टींव्यतिरिक्तही आपण आहोतच. आपला देह गेला तरी आपण आहोत, असला तरी आपण आहोत. आपल्या अस्तित्वाला कशाचाच धक्का लागत नाही. आणि हे एकदा त्याच्या लक्षात आलं की वृत्ती स्वरूपामध्ये विलीन व्हायला लागते, बुद्धी स्वरूपामध्ये विलीन व्हायला लागते. देहाचं तर भान सुटलेलंच असतं, काळाचं आणि वेळेचंही भान गेलेलं असतं. आणि अशा स्थितीमध्ये साधक आनंदाने, शांतीने आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी स्थिर राहतो. पण देह आहे, देहाला कर्मे आहेत, कर्तव्य आहेत, त्यामुळे कायमस्वरूपी त्याला असं स्थिर राहता येत नाही. मग त्याला आपल्या वृत्तींवरती येऊन कर्मांमध्ये गुंतावंच लागतं. मग अशा वेळी त्याच्याजवळ विवेक ही एकमेव गोष्ट राहते ज्यानं तो आपल्या स्वरूपाचं स्मरण ठेवतो. म्हणून समर्थ शब्द वापरतायत, आपण विवेके विशाळला. आता तो विवेक करतो की आपण आत्मस्वरूप आहोत, आणि हा विवेक करण्यासाठी आत्मस्वरूपाचा अनुभव आपण मगाशी पाहिलं तसं त्याला सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये आलेला असतो.
एकदा तो अनुभव आला किंवा त्या अनुभवाचा सूक्ष्म स्पर्श जरी झाला तरी त्याचा विवेक त्याला धरता येतो की आपण हा देह नाही आहोत, आपण हे मनही नाही आहोत, चित्त, वृत्ती, आतील विकार यांचा आणि माझा काहीही संबंध नाही. या विवेकानं तो कर्मांमध्ये राहायला लागतो. या विवेकाचाच हात धरून सार जे आत्मस्वरूप आणि असार जे आत्मस्वरूपाव्यतिरिक्त सर्व म्हणजेच संसार, प्रपंच, माया याला तो वेगळं करून पाहायला शिकतो. आणि हा बोध अंतःकरणामध्ये मुरत जाणं म्हणजे विवेकानं विशाळ होणं. आणि असं करत गेल्यानंतर तो मर्यादे वेगळा होतो. मर्यादा त्याला कशाची होती? अर्थातच देहबुद्धीची होती, त्याच्या संकुचित मीची होती. ती मर्यादा आता सुटली आणि त्या मर्यादेतून तो वेगळा झाला. मग ब्रह्मगोळ देखिला वटबीज न्याये. मग त्याला या ब्रह्मांडाचा, या सृष्टीचा, या विश्वाचा, प्रपंचाचा, संसाराचा, इतकंच काय आपल्या स्वतःच्या देहाचा, मनाचा आणि बुद्धीचा अनुभव एखादा खसखशीचा दाणा असावा तसा सूक्ष्म वाटतो. त्याच्या सापेक्ष तो प्रचंड विशाल असा ब्रह्माकार झालेला असतो. इथं समर्थ थांबत नाहीत. पुढे पहा ते काय म्हणतायत. होता त्याहून विस्तीर्ण वटबीज कोटी प्रमाण, आपण होता परिपूर्ण काहीच नाही. याचाही विस्तार आणखी घडत गेला की तो खऱ्या अर्थानं परिपूर्ण होतो, ब्रह्मस्वरूपच होतो. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. आता वेगळेपणाच तिथं राहिला नाही. ब्रह्म सर्व ब्रह्मांडामध्ये व्यापून आहे आणि सर्व ब्रह्मांड ब्रह्मामध्ये आहे. त्यामुळं जो ब्रह्मरूपच झाला त्याला ब्रह्म आणि ब्रह्मांड याचा वेगळेपणा उरलाच नाही. अहो, अनुभव जो घेतो तो अनुभवरूपच झाल्यानंतर अनुभव म्हणून वेगळं तिथे काय राहणार? याला पूर्णपणे विस्तीर्ण होणं म्हणतात. होता त्याहून विस्तीर्ण, त्याहून म्हणजे आधी मतीचं विस्तीर्णपण दाखवलं, मग वृत्तीचं, मग विवेकाचं, आता याहूनही विस्तीर्ण जेव्हा तो होतो, याचाच अर्थ विवेक जेव्हा पूर्णपणे बिंबतो, पूर्णपणे मी ब्रह्म आहे या वृत्तीमध्ये तो येतो, त्यावेळी मग त्याला तिथे या ब्रह्मांडाचा अनुभवच राहत नाही. समर्थ शब्द वापरतायत वटबीज कोटी प्रमाण. वटवृक्षाच्या बी एवढं, खसखशी एवढं ब्रह्मांड झालेलं ना, तर तेवढंही आता उरलं नाही, त्याहूनही सूक्ष्म झालं, जणू नाहीसच झालं. आपण होता परिपूर्ण काहीच नाही. समर्थ पुढे म्हणतात, आपण भ्रमे लाहा नाळला, केवळ देहधारी झाला, तरी मग ब्रह्मांड त्याला कवळेल कैसे?
आपणच जर स्वतःहून संकुचित झालो, संकुचित झालो म्हणजे आहोत आपण विशाळच, पण संकुचित होऊन बसलो आपल्या देहबुद्धीमुळे, तर मग आपल्याला ब्रह्माचा अनुभव येणार कसा? किंवा आपणच म्हणजे ब्रह्मच कसं ब्रह्मांडामध्ये व्यापून आहे हे कळणार कसं? ही संकुचितता आपणच आपल्यावरती ओढवून घेतलेली आहे. वाघाचा छावा मेंढ्यांच्या कळपात वाढला आहे आणि स्वतःला मेंढी समजत आहे. आहे तो वाघ, त्यामुळं त्याला झालेला भ्रम किंवा त्याला आलेली संकुचितता त्याची त्यानंच घालवली पाहिजे. त्याचा मार्गही पुढे समर्थ सांगतायत पहा. वृत्ती ऐसी वाढवावी, पसरून नाहीच करावी, पूर्ण ब्रह्मास पुरवावी चहूकडे. जे आपण मती किंवा बुद्धीला विशाळ करणं, वृत्तीला विशाळ करणं, विवेकाला विशाळ करणं हे पाहिलं, त्याचीच पुनरावृत्ती समर्थांनी केली की वृत्ती अशी वाढवावी, वाढवावी म्हणजे आत्मस्वरूपाकार करावी की ती पूर्ण ब्रह्माला पुरून उरेल. याचाच अर्थ ती ब्रह्मरूप करावी, आपल्या स्वरूपामध्ये मुरवावी. आता अनेक प्रश्न येतात की ही मुरवायची कशी, विशाल कशी करायची, कधी होणार वगैरे वगैरे. पण या कोणत्याही गोष्टी मुद्दाम करायच्या नसून या आपोआप होतात. जसा पाण्याचा बुडबुडा जिथून उत्पन्न झाला आहे तिथं विरून जातो, लाटेमध्ये. लाट जिथून उत्पन्न झालेली आहे तिथे विरून जाते, समुद्रामध्ये. तसंच आपल्या वृत्तीचं, आपल्या बुद्धीचं, आपल्या चित्ताचं होतं. याचं उगमस्थान आपल्या आत्मसागरामध्येच आहे आणि या आत्मसागरामध्ये हे सर्व काही विरून जातं. साधकाचं काम एवढंच राहतं की याची हालचाल बंद करणं. शांतपणे नामाचा किंवा ध्यानाचा हात धरून आपल्या स्वरूपाच्या ठिकाणी मुरून जाणं. समर्थ पुढे काय म्हणतायत पहा. जव एक सुवर्ण आणिता, तेणे ब्रह्मांड मढविता, कैसे होईल ते तत्वता बरे पहा. दृष्टांत दिला समर्थांनी. समजा आपण थोडं सोनं घेतलं आणि त्यानं सगळं विश्व मढवण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? आपण कितीही प्रयत्न केला तरी शेवटी सोनं अपुरच पडणार. तसं आपल्या वृत्तीचं, आपल्या बुद्धीचं आहे. या सगळ्याला शेवटी मर्यादा आहे आणि ब्रह्म अमर्याद आहे. त्यामुळं या गोष्टींचा लयच करावा लागतो आणि त्याचा लय होणं म्हणजे वृत्ती ब्रह्माकार होणं किंवा बुद्धी ब्रह्माकार होणं, आत्मबुद्धी होणं. आता ब्रह्म जितकं व्यापक आहे तितकीच बुद्धी झाली नाही का मग, किंवा तितकीच वृत्तीही व्यापक झाली नाही का? म्हणजेच ती विशाल झाली असा इथे अर्थ आहे.
यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. वस्तू वृत्तीस कवळे, तेणे वृत्ती फाटोन वितुळे, निर्गुण आत्माच निवळे जैसा तैसा. समर्थ जे अलीकडच्या ओवीमध्ये म्हणतायत की सोन्यानं समजा विश्वाला ब्रह्मांडाला मढवायचं ठरवलं तर सोनं अपूर्ण पडणार, तसं आपल्या वृत्तीचं आणि बुद्धीचं होतं. पण समजा तिला पसरवायचं ठरलं तर ती काय होते, फाटून वितळून जाते, असे शब्द समर्थ वापरतायत. म्हणजे काय, तर ती इतकी विस्तीर्ण होते की तिचा लयच होऊन जातो. समजा मोठं पातेल आहे आणि मोठ्या पातेल्यामध्ये दूध ठेवलेलं आहे तापवायला. दुधावरती एक पातळ साईचा थर आला. आता तो साईचा थर पसरवत पसरवत दुधामध्ये घातला तर ती साय दुधामध्येच विलीन होऊन जाते. तसं आपल्या चित्ताचं होतं. चित्त जिथून निर्माण झालेलं आहे त्याच्यातच ते विलीन होतं, विसर्जित होतं, मुरून जातं किंवा समर्थांच्या भाषेत फाटून वितळून जातं. मग तिथं काय उरणार? जसं लाट समुद्रामध्ये मुरली की तिथं काय उरलं? समुद्रच उरला. तसं वृत्ती मुरल्यानंतर तिथे केवळ निर्गुण आत्मस्वरूप राहिलं. निर्गुण आत्माच निवळे जैसा तैसा. कसं राहिलं ते आत्मस्वरूप? जसं होतं तसं राहिलं, कारण त्याच्यात कुठला बदल झालेलाच नव्हता, कधी आलाच नव्हता. ते जसं आहे तसं ते राहतं. समर्थ म्हणतायत, येथे फिटली आशंका, श्रोते हो संदेह धरू नका, अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे. आता तरी शंका धरू नका असं समर्थ अगदी प्रेमानं सांगतायत पहा. इथं ही शंका मिटली. ज्यानं प्रश्न केलेला होता तो देहबुद्धीवरती होता. समर्थ म्हणतायत, ब्रह्म ही वस्तू देहबुद्धीच्या पलीकडची आहे. जेव्हा देहबुद्धीचा त्याग होईल तेव्हा तो स्वतःच ब्रह्माकार होईल. मग त्याच्यासाठी ब्रह्मांडही राहिलं नाही आणि ब्रह्मही वेगळेपणानं राहिलं नाही. समर्थ म्हणतायत, अनुमान असेल तरी विवेका अवलोकावे. उत्तर मिळालेलं आहे. एकतर आता शंका धरू नका, श्रोतेह संदेह धरू नका, आणि जर शंका आलीच तर जरा नीट विचार करून पहा, अर्थातच दिलेल्या उत्तराचा. विवेके तुटे अनुमान, विवेके होये समाधान, विवेके आत्मनिवेदन मोक्ष लाभे. किती विवेकाचं महत्त्व आहे पहा, आणि किती सुंदरपणे एकाच ओवीमध्ये समर्थांनी सांगितले पहा. काही शंका असेल तर ती विवेकानंच सुटेल. विवेकच आहे ज्याच्यामुळं समाधान अंगी बाणेल, आणि विवेकच आहे जे आत्मज्ञान अंतरामध्ये ठसवेल. या विवेकाचा हात शेवटपर्यंत साधकानं सोडू नये.
हा जो विवेकाचा हात धरलेला आहे तो मुमुक्षु दशेच्या आधीही उपयोगी येईल, मुमुक्षु दशेमध्येही उपयोगी येईल, साधक दशेमध्येही उपयोगी येईल आणि सिद्ध दशेमध्येही उपयोगी येईल. विवेक ही एकच गोष्ट मोक्षापर्यंत नेण्यासाठी समर्थ आहे, पण त्याला सद्गुरुपदिष्ट मार्गानं धरता आलं पाहिजे एवढंच. केली मोक्षाची उपेक्षा, विवेके सारिले पूर्वपक्षा, सिद्धांत आत्मा प्रत्यक्षा प्रमाण न लगे. समर्थ म्हणतायत, विवेकाच्या मार्गानं गेल्यानंतर प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कारच होतो, प्रमाणाची गरजच नाही. मोक्षाचा वगैरे विचार करण्यापेक्षा आत्ता आपण विवेक जो करू शकतो तो करावा. सार जे आत्मस्वरूप त्याला धरावं आणि असाराला बाजूला टाकावं, हाच विवेकाचा अभ्यास. परीक्षा आहे आणि परीक्षेमध्ये पहिलं यायचं आहे याचा विचार करून कसं चालेल? त्यासाठी कृती करावी लागेल अभ्यासाची. आजचा दिवस उगवलेला आहे तर आज मला अभ्यास करणं क्रमप्राप्त आहे, तो मी माझ्या पूर्ण क्षमतेनं करावा, म्हणजे यथावकाश परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणं किंवा पहिलं येणं हे होणारच आहे. तसं मोक्षाच्या बाबतीत आहे. केली मोक्षाची उपेक्षा म्हणजे मोक्षाच्या मागं जाण्याचं कारण नाही. आज विवेक करावा, आज सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये राहावं आणि असं रोज राहावं की कालांतरानं प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कारच होतो. मग त्याला पुराव्याची गरजच लागत नाही की मोक्ष आहे किंवा नाही, मी आहे का नाही, ब्रह्म आहे का नाही, ब्रह्मांडात ब्रह्म आहे की ब्रह्मामध्ये ब्रह्मांड आहे. पूर्वपक्ष म्हणजे खरं पाहता देहबुद्धी, दृश्य खरं वाटणं याचा अर्थ पूर्वपक्ष, आणि त्याच्या उलट सिद्धांत आहे म्हणजेच आत्मा आहे. या दोन्हीच्या पुराव्याची गरजच लागत नाही. जो वेगळा झाला तो वेगळं होऊनच सगळ्याला पाहिल आणि आत्मस्वरूपाकार झाला त्याला मग तिथे कोणताही भेद राहणार नाही. भेदच नसेल तर मग पुराव्याची तरी काय गरज? समर्थ समासाच्या शेवटी म्हणतात, हे प्रचितीची उत्तरे कळती सारासार विचारे, मनन ध्यासे साक्षात्कारे पावन होईजे. पुन्हा एकदा समर्थांनी पुनरावृत्ती केली की हे अनुभवानच कळेल, सारासार विचारानं मनन निधिध्यासानच होईल. तुकाराम महाराज म्हणत नाहीत का, सोडू नये कीर्तन पुराण श्रवण, मनन निधिध्यासन साक्षात्कार.
प्रचितीची ही वाट आहे. नुसतं सांगून, ऐकून किंवा समजून घेऊन चालणार नाही. प्रत्यक्ष वाटेवरून चालावं लागेल. सारासार विचाराला म्हणजेच विवेकाला धरावं लागेल. सद्गुरूंच्या पायी बसून जे श्रवण केलं त्या श्रवणाचं मनन चिंतन करावं लागेल आणि हे रोज करावं लागेल. त्या मनन चिंतनाबरोबर सद्गुरुपदिष्ट साधनाही करावी लागेल आणि या सगळ्याचा एकत्रित अभ्यास करत करत पुढे गेलं तरच खऱ्या अर्थानं पावित्र्यता अंगी येईल. म्हणजे काय, तर आत्मसाक्षात्कार होईल. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे संदेह वारण नाम समास नववा श्रीराम. यापुढे आता 10वा समास आहे स्थिती निरूपण नावाचा, तो आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.